नमस्ते मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन. आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत पुणे स्टेशन ते पी सी एम सी येथील पुण्याची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या मेट्रोमध्ये. मेट्रोचं वैशिष्ट्य म्हणजे पुणेकराची ही लाईफलाईन आहे. असंख्य पुणेकर या मेट्रोमध्ये रोज ये जा करत असतात आणि अप्रतिम अशी सुविधा पुणे मेट्रो आपल्याला देत आहे. तर चला माझ्यासोबत आज आपण जाऊया पुणे मेट्रोमध्ये. तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम आणि स्वच्छ असं असलेलं पुणे रेल्वे स्टेशन येथील हे पुणे मेट्रोचं स्टेशन. अप्रतिम असं हे स्टेशन आणि स्वच्छता पाहिली गेली तर खूप छान अशी स्वच्छता पाहू शकता तुम्ही. पायऱ्यांची सोय ती केलेली आहे. कोण पाहू शकता तुम्ही किती अप्रतिम आणि सुंदर असं हे पी सी एम सी येथील हे मेट्रो स्टेशन पाहू शकता. किती डिझाईन अप्रतिम असं डिझाईन केलेलं आहे. काही पुणेकर देखील तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मेट्रोची वाट पाहत आहेत. असं अप्रतिम हे पाहू शकता किती अप्रतिम असा नजारा आपण आपल्या पुण्याचा मेट्रोच्या आतमधून पाहत आहोत. हा आहे पिंपरी चिंचवड लगत असलेला आणखी एक स्टेशन. हे तुम्ही पाहू शकता दापोडी येथील रेल्वे स्टेशन आणि दापोडी येथील हा असलेला नजारा हे पुणे आपण पाहू शकता. तसेच हा पुणे मुंबई महामार्ग जुनावाला आपण पाहू शकता. किती सुंदर असं हे पुणे आणि तेथील झाडी झुडपे आपण पाहू शकता. तसेच हे खडकी येथील स्टेशन ज्याचं काम चालू आहे.
पण उद्घाटन अजून बाकी आहे. हे अशी आपल्या पुण्याची मेट्रो आपण पाहू शकता. आज आपण आलो आहोत पुण्याची मेट्रो पाहण्याकरता. पिंपरी चिंचवड आणि पुणे यांच्या दरम्यान असलेली ही आपली पुण्याची मेट्रो आपण पाहू शकता.